श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा हाक मार. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्याच्यापर्यंत नक्की पोहोचेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. ज्या दिवसाची वाट बघतोयस तोच दिवस आज उजाडला आहे. स्वामी महाराजांची प्रचंड शक्ती तुझं रक्षण करीत आहे. आज काहीही झाले तरीही तुला हा संदेश ऐकावाच लागेल. आजच्या गोड बातमीसाठी देवाने तुझी निवड केली आहे. देवाकडे दुर्लक्ष करून स्वतःचे नुकसान करून घेऊ नकोस. तुझी कितीही मोठी चिंता असू दे, आज नष्ट होणार. काहीही झाले तरीही आजचा हा संदेश तू टाळू नकोस. होय बाळा, तुझी कितीही मोठी चिंता असू दे, आज नष्ट होणार आहे. आज तुझ्यासाठी सर्वात मोठा विजयाचा दिवस आहे. येणाऱ्या दोन तासात आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. माझा खरा भक्त असशील तर हा माझा संदेश तू लगेच सबस्क्राईब कर. होय बाळा, काही झाले तरी तू दुर्लक्ष करू नकोस. ज्याची तू आशा सोडली आहेस ते सुद्धा अचानक तुझ्या समोर येणार आहे. प्रत्येक क्षण कठीण आहे, आपल्याला तो अधिक मजबूत बनवतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. आपले स्वप्न साकार करण्याची क्षमता फक्त आपल्याच हातात आहे. आज नवीन सुरुवात करा. यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा. हीच तुमच्या यशाची किल्ली आहे. आणि नको जीवनाची वाटचाल म्हणजे सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. कितीही कठीण प्रसंग आले तरी तू हार मानू नकोस. प्रत्येक चढउतारातून आपण नवीन धडे घेतो आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. आपले स्वप्न आणि आकांक्षा हेच आपल्या जीवनाचे खरे संचालक आहेत. त्यांच्या पाठीशी निष्ठेने चालत राहा आणि तुमचे जीवन सार्थकी लावा. जीवनातील प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकण्याची संधी आहे. लेकरा, उत्सुकतेने प्रत्येक गोष्टी तुम्ही शिका आणि आपल्या ज्ञानाचा विस्तार करा. हे सर्व करत असताना स्वतःच्या आत्मसन्मानाला कधीही हरू देऊ नका. तुमचा आत्मसन्मान हाच तुमच्या यशाचा आधार आहे. होय बाळा, कितीही निराशा झाली, असफलता ही यशाची पहिली पायरी आहे. प्रत्येक सफलतेमधून शिकून तुमच्या यशाच्या मार्गाला अधिक सजगतेने पुढे चालू ठेवा.
आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. तुमच्या स्वतःवरील विश्वासाने तुम्हाला प्रत्येक अडचणींवर मात करण्याची शक्ती देतो, तो म्हणजे आत्मविश्वास. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. जीवनात संघर्ष आहेत, खूप आहेत, परंतु त्यातून येणारी शिकवण ही आपल्याला अधिक मजबूत बनवते. त्यामुळे तुम्ही आज आयुष्यात आलेल्या कठीण संकटांना हरू नका, डगमगू नका. स्वप्न पहा. स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, परंतु त्यांच्या इच्छा करणे अधिक महत्त्वाचे. जीवनात संघर्ष पण त्यातून शिकणे खूप महत्त्वाचे. आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकता येते, पण आपण आपल्या स्वप्नांना विश्वासाने पहिले पाहिजे. हा विश्वास आपल्या देवावर ठेवा. आपला देव आपला पाठीराखा आहे, तो कधीच आपल्याला एकटे सोडत नाही. संकटातूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट हे एक नवीन शिकवण असते, जी आपल्याला आपल्या आयुष्यात अधिक मजबूत बनवत असते. जीवनातील चढाई शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असतं. थांबून पाहून जा आणि आयुष्य आनंदाने जगा. धैर्य ही एक सर्वात कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळते. त्यामुळे कोणतीही गोष्ट लगेच प्राप्त तुम्हाला होणार नाही. विश्वास ठेवा, मन शांत ठेवा, नक्कीच स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. आजचा दिवस ही नवीन सुरुवाती संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. सर्व काही चांगलेच होणार आहे. पॉझिटिव्ह राहा. सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे, ती बोलू द्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवा. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे बाळा, त्याचा अंत नाही. प्रत्येक अपयशातून एक नवीन शिकवण घेऊन पुढे चला. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे तुमचे अनुभव. ते तुम्हाला अशी शिकवण देतील जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. बाळा, स्वतःच्या मनाचे शिल्पकार बना. तुमच्या विचारांनी एक सुंदर जग निर्माण करा, जिथे तुम्हाला चोवीस तास राहायला आवडेल. जीवन ही एक कला आहे आणि प्रत्येक दिवस हा एक नवीन कॅनव्हास. तुमच्या रंगाने येथे सुंदर बनवा. ते सुंदर चित्र तुम्ही आयुष्यभर त्यानुसार जगाल. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आणि जगामध्ये जर कोणी तुम्हाला भेटत नसेल, स्वतःचं मनसुद्धा शांत असेल, तेव्हा स्वामींशी तुम्ही संवाद साधा.
त्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. त्या परिस्थितीत आहेत त्या ठिकाणी तुम्ही दोन मिनिटे डोळे बंद करून फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष मनातल्या मनात करत राहा. नक्कीच तुम्हाला एनर्जेटिक ऊर्जा प्राप्त होईल आणि मानसिक समाधान, तुम्हाला आत्मिक सुख मिळेल. विश्वास असल्यास स्वामी सेवा आणि मी असे टाईप करून या Sc marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा एक लाईक मला अजून भरभरून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतो. आनंद हा आपल्या आतून येतो बाळा, बाहेरून नाही. तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला अजिंक्य बनवेल. जीवनाचे सौंदर्य त्याच्या विविधतेत आहे. प्रत्येक अनुभव चांगला किंवा वाईट तुमच्या जीवनाला समृद्ध करतो. हे आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, त्याचा तू भरभरून आस्वाद घे आणि आनंदाने घे. आयुष्य जग. मी तुझ्या पाठीशी आहे. तू हार मानू नकोस, घाबरू नकोस. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.